बुद्धी कशा करता आहे? तर ही बुद्धी फक्त त्या ज्ञानाचं चिंतन करण्यासाठी. त्या बुद्धीनं काय करायचं? ज्ञान ग्रहण करायचं. त्या बुद्धीनं त्या ज्ञानाचं चिंतन करायचं. त्या बुद्धीनं तो ज्ञान काय करायचं? साठवून घ्यायचं, नाही का? आणि मग त्या ज्ञानाला बुद्धी जाणू शकते. आणि म्हणून बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशवराजे सकळ रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, जव त्या परमानंदी मन नाही. म्हणून ज्ञानाची किंमत ह्या जगात कोण करू शकतो विचार करा. ज्ञानाची किंमत म्हणून ज्ञानासारखं एक ज्ञानच आहे. आणि एक आपण आता म्हणूनच काय करायचंय तर ते ज्ञान समजून घ्यायचं. जे ज्ञान समजून घेतल्यानंतर दुसरं काही मिळवायचं राहत नाही. त्या ज्ञाना इतकं मोठं, ज्ञाना इतकं श्रेष्ठ, ज्ञाना इतकं अमोल किमतीचं, ज्ञानासारखं एक केवळ ज्ञानच नाही. आणि ते ज्ञान काय करत नाही तर त्या ज्ञानाशिवाय मनुष्य तर मनुष्य सोडून द्या, संत सोडून द्या, परंतु परमात्माला सुद्धा त्या ज्ञानाशिवाय पूर्तता नाही. आणि म्हणून हे ज्ञान केवळ आश्चर्य, केवळ आश्चर्य हे ज्ञान आहे. आणि हे म्हणूनच काय करायचं आहे तर या ज्ञानाचं वर्णन म्हणून तर ज्ञानेश्वर महाराजांना काय म्हणतात, ज्ञानेश्वर महाराज किंवा साक्षात ज्ञानदेव. म्हणजे कसं आहे तर अगाध अशा प्रकारचं ज्ञान त्यांनी सांगितलं. ह्या ज्ञानाचा खजिना कुठं आहे, ह्या ज्ञानाचं भंडार कुठं आहे? जसं आपल्या देशामध्ये सगळ्या पैशांचं जे भंडार असतं, सगळ्या पैशांच्या जो अधिकार असतो तो रिझर्व्ह बँकेपाशी. रिझर्व्ह बँकेनं ठरवलं का सगळ्या नोटा बंद, सगळ्या नोटा बंद, तर त्याच क्षणाला सगळ्या नोटा बंद, नाही का? रिझर्व्ह बँकेच्या हातामध्ये आहे. मग आपल्या जवळ लाखो रुपये असले, कोटी रुपये असले, तर रिझर्व्ह बँकेच्या आदेश आले की सगळे पैसे गावातच बाद होतात. मग तशाच प्रकारे कसं आहे तर या ज्ञानाचा खजिना आहे तो वेदांच्या जवळ. आणि वेदांनी काय केलं आहे, ह्या वेदामध्ये साठलेलं सगळं ज्ञान साधू संतांनी काय केलं तर त्या वेदांना, त्या वेदांच्या पासून सगळं ज्ञान किंवा त्या वेदांनी काय केलं, आपलं सर्वस्व त्या संतांना अर्पण. आणि म्हणून कसं ते ज्ञान पुढं वास्तव्याला आहे तर एक संतांच्या जवळ ते ज्ञान वास्तव्याला आहे, अगदी साक्षात ज्ञान. आणि म्हणून ते ज्ञान पैगा बरवे जरी मणी हाती आणावे तरी संता या भजावी सर्वस्वेशी. काय सांगितलेलं आहे? म्हणून ते ज्ञान माणसाला परम सुखी करतं माणसाला. आणि ह्या जगाची पूर्तता, जगाची पूर्णता कुठं आहे? त्या ज्ञानाजवळ आहे.
आणि म्हणून तर परमात्मा सुद्धा एक विचार करा, त्या ज्ञानापेक्षा मोठा नाही. परमात्म्याला परमात्मा पण आहे तर त्या केवळ त्या ज्ञानामुळे आहे. आणि म्हणून आता एक विचार करा, आताप्रमाणे सांगितलं तर नवल नवल केवडे केवडे नकळे कान्होबाचे गोडे, नवल केवडे केवडे नकळे कान्होबाचे गोडे. या कान्होबाचं कोड कोणाला सुटे? या कान्होबाचं कोड सुटणं, जो कान्होबाचं कोड सोडवतो तो साक्षात कान्होबाला प्राप्त होतो, तो साक्षात ईश्वर स्वरूप. आणि म्हणून तर हे कोड सुटणं फार महत्वाचं आहे, कान्होबाचं कोड. मग आता विचार करा, कान्होबाचं कोड सोडायचं आहे तर 17 हत्ती 4 जणात वाटायचे समभाग. 17 हत्ती 4 जणात समभाग वाटायचे नाही का? मग ते 17 हत्ती 4 जणांमध्ये समान कसे वाटता येतील? याच ते कोडच आहे ना. परंतु ते कोड सुद्धा आपल्या श्रीपाद बाबांनी सांगितलं, एकदा तेही कोड सोडवलं, जे कोड जगात कोणाला सुटू शकत नाही ते कोड संत महात्म्या. आणि म्हणूनच त्यांनी म्हटलेलं आहे, आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे, बहुत जन्माचे साकडे, कोंदाटले पुढे परब्रह्म सावळे. नाही का? कोड फिटलं नाही का? आणि म्हणून तर पहा, विचार करा, तर अशी आपण प्रवास करतो, आपण जातो, आपली धावपळ असते. ही धावपळ कुठपर्यंत असते? धावपळ कुठपर्यंत असते? आपण फार तर मुंबईला गेलो, मुंबईच्या पलीकडे काय समुद्र आहे, मुंबईच्या पलीकडे काहीच नाही, मुंबईच्या पलीकडे काहीच नाही, नाही का? मग नदी वाहत राहिली, वाहत राहिली, वाहत राहिली, शेवटी समुद्राला मिळाली, तर त्या समुद्राच्या पलीकडे काहीच नाही. त्याच्यापेक्षा आपण म्हणतो तर सुख, समाधान, शांती, आनंद यासाठी मन धाव घेतं आणि मनाची धाव आत्म्याची गाठ पडली का मनाची धाव संपते आणि पुढं ते मन जायला जागाच राहत. मुंबईत पोहोचलो पलीकडे जाणं संपलं नाही का? नदी समुद्राला मिळाली का तिचं वाहन संपलं. ते मन परमात्मा स्वरूपाला प्राप्त झाले का त्याची धाव संपली. आता कुठे जाणार ते नाही का? आता त्याला जायला जागाच राहिली नाही, जायला जागा राहिली नाही. मग तशाच प्रकारे काय आहे, मग तुम्ही सांगा आता किती पूर्तता म्हणजे किती पूर्णता आहे, किती ऐश्वर आहे, किती पूर्णता आहे, तेच आपल्या पाहायचं आहे. की मग आता विचार करा, समुद्र कधी आटला, समुद्र कधी आटला, सूर्य कधी विझला का?
आणि आकाशाचा कधी नाश झाला का? आकाशाचा नाश, त्यानंतर सूर्य कधी विझला आणि समुद्र कधी आटला? तर समुद्र किती परिपूर्ण आहे विचार करा की किती मोठा दुष्काळ पडला तरी समुद्र आटत नाही, आणि किती प्रचंड पाऊस झाला तरी समुद्र वाढत नाही. त्या नद्यांनी समुद्र किती उपसला नाही का, आणि सगळ्या जगात जरी पाऊस पडला तरी समुद्र तेवढंच राहतो. किंवा सगळ्या हजारो नद्या भर भरून भर भरून त्यांना त्यांना पूर आला आणि त्यांना त्या समुद्रात गेल्या, समुद्राला मिळाल्या तरी समुद्र वाढत नाही, नाही का? कधी कमी होत नाही आणि कधी वाढत नाही, आणि त्याचं परिपूर्ण रूप आहे ते कधी कमी होत नाही आणि कधी जास्तही होत. मग अशाच प्रकारे पहा, विचार करा की त्या आत्म्याच्या आधी कोण होता, आत्म्याच्या आधी कोण होता, आत्म्याच्या नंतर कोण असणार आहे. आणि तसंच आत्मप्राप्ती झाल्यानंतर माणसानं मिळवायचं काय? काही त्याला मिळवायचं राहत नाही, नाही का? ते अशाच प्रकारे म्हणजे काय आहे, तो आत्मा आपल्याला नाही का, तसं पाहिलं तर तो सर्वत्र असून सुद्धा अत्यंत दुर्मिळ झालेला आहे. हेच मोठं गूढ आहे. काय तो त्याच्या इतका सर्व व्याप्त, त्याच्या इतका उघड, त्याच्या इतका सत्य, त्याच्या इतका व्यापक, त्याच्यासारखा अनादि अनंत कोणीही नाही. आणि तो सर्व व्याप्त आहे, आपल्या आत आहे, बाहेर आहे, डोळ्यापुढं आहे, सर्वत्र आहे, पण डोळे त्याला पाहत, हात त्याला घेऊ शकत नाही, नाही का? आत्म्याला कोण घेऊ शकणार? डोळे त्याला पाहू शकत नाही, हात त्याला घेऊ शकत नाही. त्याचा नाश कोणी करू शकतं का? आत्म्याचा विचार करा, आत्म्याचा कोणी नाश करू शकते का? एखादा कोणी म्हणेल का मी आकाशाचा नाश करू? आकाशाचा नाश कर येईल का? नाही का? परंतु एक संत मात्र असे असतात, तिथं काय होतं, त्यांच्या चरणाजवळ आकाश सुद्धा राहत नाही, नाही का? संतांच्या जवळ किंवा संत सामर्थ्याने काय करतात, ते आकाश सुद्धा नष्ट होतं. संतांच्या सामर्थ्याने, ज्ञानाने ते आकाश सुद्धा नष्ट होत. अहो, विश्वच नष्ट होतं. संतांचं सामर्थ्य काय? या संतांनी किती मोठं कौतुक करावं ते. आणि विचार करा, देव मोठा की संत?
हा मोठा गहन प्रश्न आहे. देव मोठा का संत मोठे? हा कधीही न सुटणार अशा प्रकारचं तुला. देवाला मोठं म्हणावं तर देव संतांच्या जवळ येत नाही का? देवाला मोठं म्हणावं तर देव संतांच्या जवळ येतात, आणि संतांना जर मोठं म्हणावं तर देव काय, तर संत काय करतात, तर लोकांना भजनाला लावतात. देवाच्या भजनाला संत लावतात नाही का? आणि संतांच्या प्रेमानं देव सुद्धा काय होतो, तिथं भारावून जातो. आणि म्हणून कसं आहे, हे अशा प्रकारचं एक खूप म्हणजे आता पहा आश्चर्य, चिखल आहे आपल्या पुढं, त्या चिखलातून हत्ती प्रगट करायचा. चिखलातून हत्ती कसा प्रगट करायचा? चिखलातून हत्ती ओढून काढायचा. सांगितलं, चिखलातून हत्ती प्रगट कर. चिखलातून हत्ती काय ओढून काढता येईल, उभा करता येईल का? नाही, त्याला कुंभाराचीच अक्कल पाहिजे नाही का? मग तशा प्रकारे तर त्या फुलामध्ये सुगंध आहे, फुलामध्ये सुगंध आहे. आणि आता किती मोठ्या इंजिनियरला सांगा का त्या फुलातल्या सुगंधापासून मध तयार कर, तुला 10 लाख रुपये पगार. कोणत्याही इंजिनियरची ताकद नाही. तर ईश्वरानं असा एक प्राणी तयार केलेला आहे, मधमाशी नाही का, किंवा भ्रमर, तोच काय करू शकतो, फुलातला मकरंद काढू शकतो कोणत्याही मोठ्या. आणि मग अजून पहा, तो किडा, रेशमाचा किडा असतो, रेशमाचा किडा असतो. मग आता रेशमाचा किडा तुतीची पानं खातो, झाडाची पानं खातो, परंतु त्याच्या भुंड्यातून रेशीम बाहेर पडतो. रेशीम, तो रेशीम नाही का, असं पाहिजे तेवढं रेशीम तो जगाला देतो. रेशीम देणारा कोणता माणसाला म्हणा करा, मग ते डुप्लिकेट रेशीम करतात तयार, पण ते डुप्लिकेटच म्हणायचं रेशीम, पण ते कसं आहे, डुप्लिकेटच आहे नाही का. मग आता आपण दूध म्हणतो, गाईचं दूध, शेळीचं दूध, म्हशीचं दूध, ते दूध आहे. मग असं ओरिजिनल दूध कोणी देऊ शकतं का? ओरिजिनल दूध कोणी तयार करू शकतो? आणि म्हणजे जे ईश्वरानं केलेलं आहे ते कोणताही मनुष्य निर्माण करू शकत नाही. ईश्वरानं केलेलं आहे ती जगातली कोणतीही शक्ती नष्ट करू शकत नाही. आणि म्हणून तर हे कसं आहे, हे सगळं ईश्वर म्हणजे सगळा तो ज्ञानाचा खजिना आहे आणि त्यांच्या त्यावेळेस सगळ्या त्यांचा सूत्रधार ते साधू संत आहेत नाही का, साधू संत आहेत. आणि म्हणून पहा संतांना ते म्हणून तर संत नाही का, काय म्हटलेलं आहे तर संतांचं महात्म्य सांगताना धन्य धन्य आजी दीन, धन्य धन्य आजी दीन झाले संतांचे दर्शन. धन्य धन्य आज दीन झाले संतांचे दर्शन. नाही का? मग संतांचं दर्शन झालं, तो दिवस काय झाला? पवित्र झाला, भाग्यवान झाला तो दिवस सुद्धा, नाही का? आणि म्हणून कसं आहे तर त्या संतांचं महात्म्य चार चार म्हणजे जसं संत पाहता त्याच वेदांनी ज्ञान सांगितलंय का देव आणि संत वेगळे नाहीत, नाही का? ते काय आहे, देव जेव्हा प्रगट होतो तेव्हा त्यांना संत म्हणतात, आणि ते संत जेव्हा आरोप नाही का अशा प्रकारच्या अधिष्ठानाला प्राप्त होतात तेव्हा त्याला देव, नाही का? आणि देव म्हणजे संतांचं अदृश्य अरूप अशा प्रकारचं रूप, आणि देवाचं प्रगट रूप म्हणजे ते संत असतात. देवाला जर पाहायचं असेल तर संतांच्या रूपाने पाहायचं, नाही का? देवाला पाहायचं असेल संतांच्या रूपाने पाहायचं, आणि संतांचं ऐश्वर जर पाहायचं असेल तर आपण ते परमात्म्याकडे पाहायचं. आणि म्हणून ह्या जगामध्ये आश्चर्य काय, ह्या जगामध्ये जिथं बुद्धी थक्क होते, थक्क होते, शहाणी माणसं काय करतात, आपा हाडाची काढ करतात, रक्ताचं पाणी करतात, सर्वस्वाच काय करतात, सर्वस्व वाट लावतात, परंतु ते ज्ञान मिळवतातच, ते ज्ञान मिळवतातच. का? त्या ज्ञानापुढं काय आहे, अहो किती सुख, नाही का? त्या म्हणून सांगितलं, त्या ज्ञानाचा, त्या ज्ञानाचा, त्या सुखाचा, त्या आनंदाचा ठाव ठिकाणा कुठं आहे का? ठाव ठिकाणा नाही का? म्हणून तर ज्याला ते प्राप्त होतं तो तद्रूपच होऊन जातो. आणि म्हणून ज्याला ते सुख ज्ञान प्राप्त झालं तो सुखी असतो, तो श्रीमंत असतो, तो अविनाशी असतो, तो सुखरूप असतो, तो सामर्थ्यशाली असतो, तो वैभवशाली असतो, तो अनादी असतो, तो अनंत असतो. त्याचा कोणीही नाश करू शकत नाही आणि त्याला कोणी जन्मालाही घालू शकत नाही. मग तो ते ज्ञान कधीच, देव कधीचा,
तुमचा फोन आलता.
आणि त्याचा शेवट कधीचा? त्याचा शेवट कोणी पाहिला, त्याचा जन्मही कोणी पाहिला नाही आणि त्याचा अंतही कोणी पाहिला नाही का? कुणीही पाहिलं नाही. अब सगळं जग पाहिलं पण देवाला कोणी पाहिलं नाही का? असं म्हणून आपलं थोडस आपलं की त्या देवा हे कशा सांगितलं, त्या परमात्म्याचं ऐश्वर काय, त्या ज्ञानाचं ऐश्वर काय, आणि नाशवंत म्हणजे काय आहे, किती तुच्छ आहे नाशवंत. हे तर कुत्र्या पशु पक्ष्यांचं धन आहे, नाशवंत म्हणजे पशु पक्ष्यांचं धन आहे. हे पाशवी पशु पक्ष्यांच्या बुद्धीचं की व्यापक अशा प्रकारचं नाही का? परंतु शहाण्या माणसानं काय करावं? ज्ञान हेच त्याचं क्षेत्र आहे.